प्रकरणात सामील असलेले मुख्य संशयित आरोपी हे बारामतीमधील असून योगेश पवारची हत्या केल्यानंतर त्यांनी instagramच्या माध्यमातून 307 302 करून सातारा जेलवारी असा मेसेजसह घातक शस्त्र हातात घेऊन एडिट केलेला व्हिडिओ सोशल मीडियावर पोस्ट केलेला आहे. या फोटोच्या माध्यमातून आम्ही काय कृत्य केलं हे दाखवून सोशल मीडियाच्या माध्यमातून दहशत निर्माण करण्याचा मोठा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. या घटनेबाबत त्यांना कोणताही पश्चाताप झालेला नव्हता. उलट त्यांनी ही घटना घडवून आणल्यानंतर बारामतीमध्ये जाऊन मोठं सेलिब्रेशन केल्याचं पोस्टही त्यांनी व्हायरल केली आहे. instagramच्या माध्यमातून घातक शस्त्रे हातात घेऊन अनेक चेतावणीखोर डायलॉग्स सोशल मीडियाच्या माध्यमातून टोळ्या दहशतवाद पसरवत आहेत. त्यांच्यावर पोलिसांच्या सायबर विभागानं त्वरित कारवाई करण्याची मागणी आता जोर धरू लागलेली आहे. बारामतीसारख्या मोठ्या शहरात अशा दहशतवाद निर्माण करणाऱ्या टोळ्या कार्यरत असताना सुद्धा बारामती पोलिसांनी याकडे दुर्लक्ष का केलं, ही आश्चर्याची गोष्ट वाटतीये. आपला आवाज न्यूज, संदीप जठार, गोंदवले.